करायचंय. गेमचं नाव आहे पासिंग the ball. काय आहे? या ठिकाणी म्युझिक सुरू होईल, त्याप्रमाणे तुम्ही तो लगेच बॉल फेकत राहायचा. ओके. त्या ठिकाणचं म्युझिक थांबलं, ज्याच्या हातात बॉल आला तो आउट किंवा त्याने या ठिकाणी येऊन काहीतरी प्रेझेंट करायचं आहे. रेडी? आलं लक्षात?
हो.
ओके, करायचा गेम सुरू. टाळ्या वाजवा सगळेजण. One, two, three, start. Game सुरू झाला.
मेरे देश की धरती।
हा, आता शांत बसा. ती काय प्रेझेंट करते बघा. थोडा आवाज कमी करा. तुला जे येतं ते गाणं म्हणून दाखव, कविता म्हणून दाखव, डान्स करून दाखव, काय येतं ते. लवकर. हा. तुला जे येईल ते. चालेल ना, चालेल, म्हण ना. मोठ्याने, मोठ्याने, मोठ्याने. हे तुम्ही.